आज विवेकानंद जयंती आहे. स्वाभाविकच आपण सगळेजण विवेकानंदांचं स्मरण करतो आणि विवेकानंदांच्या एका प्रभावी अष्टपैलू चतुरस्त्र अशा व्यक्तिमत्वाची ओळख अधिकाधिक चांगली व्हावी असा प्रयत्न करत राहतो. विवेकानंदांची विविध प्रकारे आपल्याला ओळख आहेच, पण विवेकानंद हे एक मोठे वैज्ञानिक द्रष्टे होते याची ओळख मात्र फारच थोड्या लोकांना आहे. विवेकानंद हे एक भारतीय परंपरेतले संन्यासी असले तरीसुद्धा तत्कालीन विज्ञानाची जी काही विकासाची स्थिती होती त्याची उत्तम जाणीव विवेकानंदांना होती. विवेकानंद अमेरिकेत जेव्हा गेले तेव्हा सर्वधर्म परिषदेमध्ये हिंदू धर्माचे प्रतिनिधी म्हणून ते गेले होते याची माहिती आपल्याला आहेच. विवेकानंद तिकडे आधीच पोचलेले होते परिषदेच्या आणि विवेकानंदांच्या असं लक्षात आलं होतं की भारतीय तत्त्वज्ञान जर अमेरिकेतल्या आणि पश्चिमी जगातल्या लोकांना नीट समजावून सांगायचं असेल तर चालू वर्तमान स्थितीतल्या वैज्ञानिक सिद्धांतांचा आधार घेऊन ते सांगितलं पाहिजे. आणि विवेकानंदांनी त्या दृष्टीनेच भारतीय तत्त्वज्ञानाची विज्ञानाच्या आधारे अत्यंत समर्पक मांडणी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. सर्वधर्म परिषदेमध्ये त्यांची एकूण सहा भाषणं झाली. अकरा सप्टेंबरचं पहिलं भाषण आपल्याला माहितीच आहे, पण त्यांचं सर्वात विस्तृत आणि अमेरिकन जनतेवर छाप पाडणारं भाषण एकोणीस सप्टेंबरला झालं. ते एका अर्थाने हिंदू धर्माचा परिचय करून देणारं भाषण होतं. इंग्रजीत त्याचं शीर्षक आहे पेपर ऑन हिंदुइझम. त्यामध्ये विवेकानंदांनी आधुनिक विज्ञान हे भारतीय वेदांमधल्या तत्त्वज्ञानाचाच प्रतिध्वनी आहे अशा प्रकारचं स्पष्ट त्या भाषणाच्या दुसऱ्याच परिच्छेदात नमूद केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि नंतर त्यांनी भारतीय दर्शनं ज्या एका अंतिम उद्दिष्टाप्रत आपल्याला घेऊन जातात तेच उद्दिष्ट विज्ञानाचं आहे असंही स्पष्टपणे सांगितलं. त्यांच्याच शब्दात सांगायचं तर science is nothing but finding of unity असं त्यांनी स्पष्टपणे त्यामध्ये म्हटलंय. आणि आपल्याला असं आज दिसतं की आजचं आधुनिक विज्ञानसुद्धा हे या एकत्वाकडेच वाटचाल करतंय. या विविधतेने भरलेल्या सृष्टीमधलं एकत्व काय हेच समजून घ्यायचा प्रयत्न करतंय. आणि विवेकानंदांनी नेमकी हीच गोष्ट अत्यंत योग्य पद्धतीने लक्षात घेतली होती आणि त्यांनी असं म्हटलं, science is nothing but finding of unity. आज आधुनिक विज्ञानाच्या इतिहासाकडे पाहिलं तर आपल्याला असं लक्षात येतं की आईन्स्टाईनसारख्या एका अत्यंत श्रेष्ठ शास्त्रज्ञांनी ग्रँड युनिफिकेशन थिअरी अशी शोधायचा प्रयत्न केला, त्या दिशेने वाटचाल सुरू केली आणि आजही आधुनिक विज्ञानाच्या या सगळ्या सगळ्या वाटचालीमध्ये आपण त्या स्थानापर्यंत, उद्दिष्टापर्यंत पोचू शकलो नाही. म्हणून आजचा आईन्स्टाईनच्याच घडीचा जो थोर शास्त्रज्ञ आहे आपल्यामध्ये स्टीफन हॉकिंग, तोही असं म्हणतो की थिअरी ऑफ एव्हरीथिंग, त्या युनिफिकेशन प्रिन्सिपललाच त्यांनी हे आपलं स्वतःचं एक नवीन नाव दिलं आहे. पण त्यालाही हे न नेमकं माहिती आहे की ह्या सगळ्याचं एकत्रीकरण केलं पाहिजे आणि ते एकत्व शोधलं पाहिजे. आपल्याला आश्चर्य असं वाटतं की हेच विवेकानंदांनी विज्ञानाचं अंतिम उद्दिष्ट आहे हे अठराशे त्र्याण्णव साली एकोणीस सप्टेंबरला सांगितलं होतं. तत्कालीन अनेक ज्येष्ठ शास्त्रज्ञांबरोबर स्वामी विवेकानंदांचा परिचय होता आणि त्यामधलं एक अत्यंत मोठं नाव घ्यायचं झालं तर निकोला टेस्ला, त्याचबरोबर इलेक्ट्रॉनचा शोध ज्यांनी लावला असे जे जे थॉम्सन, अशा प्रकारचे नामवंत शास्त्रज्ञ हे विवेकानंदांच्या संपर्कात आले होते. त्यांच्याशी खूप उत्तम चर्चा झालेल्या आज आपल्याला इतिहासाच्या पानांवर पाहायला मिळतात. आणि विवेकानंदांनी एका अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीचा उल्लेख अठराशे शहाण्णव साली हार्वर्डमध्ये निकोला टेस्लाशी संवाद करताना केला होता. ते असं त्याला सांगत होते की सांख्य दर्शनानुसार force and matter can be reduced to potential energy, असं विवेकानंदांनी एक तत्व भारतीय वैदिक कॉस्मॉलॉजीमधलं टेस्लाला सांगितलं. आणि टेस्ला त्यांना असं म्हणाला होता की I would like to give mathematical expression for this idea which can be very well entertained by modern scientific principles. तर विवेकानंद अत्यंत आनंदित होते आणि ते त्याला म्हणाले की अरे, असं झालं की ह्या माझ्या संकल्पनेला जर गणितीय सूत्रामध्ये तुला बांधता आलं तर हा माझ्या जीवनातला सर्वोच्च आनंदाचा क्षण असेल. पण दुर्दैवाने ही गोष्ट टेस्लाला जमू शकली नाही. पण आईन्स्टाईननी मात्र E is equal to M C square या सूत्रामधनं नेमकी हीच संकल्पना त्या गणितीय रूपामध्ये मांडलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि स्वतः आईन्स्टाईननी याचा उल्लेख केला आहे की there was a Kananda, a sannyasin from India, who actually predicted this interchangeability of energy and matter. अशा प्रकारचं प्रत्यक्ष एक एक स्वीकारोक्ती ही आईन्स्टाईननी सुद्धा दिलेली आपल्याला इतिहासामध्ये पाहायला मिळते. तर विवेकानंदांची अशी एक अत्यंत प्रगल्भ अशी वैज्ञानिक दृष्टी होती असं आपल्याला पाहायला मिळतं. प्रत्यक्ष विवेकानंदांचं वाङ्मय वाचलं तर डार्विनचा उत्क्रांतीचा सिद्धांत, कॉस्मॉलॉजी म्हणजे विश्वाची उत्पत्ती कशी झाली, अशा विविध विषयांवर विवेकानंदांनी अमेरिकेत आणि पश्चिमी भागात म्हणजे युरोपमध्ये भाषणं केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रत्यक्ष त्याच्या नोंदी आपल्याला पाहायला मिळतात. तर विवेकानंदांनी हे जे काही एक अत्यंत प्रगल्भ दृष्टीने विज्ञानाची वाटचाल कुठच्या दिशेने होईल हे सांगितलं होतं, तीच गोष्ट आज आधुनिक विज्ञानाच्या वाटचालीमध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि यातूनच विवेकानंदांचं वैज्ञानिक द्रष्टेपण सिद्ध होताना आपल्याला पाहायला मिळतं.